चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
आता या ठिकाणी प्रचार सभेचा शुभारंभ झालेला आहे. या ठिकाणी आता लोक एवढ्या उन्हामध्ये एकत्र आलेले आहेत. एवढी लोक येण्यामागचं म्हणजे त- नेमकं आपला म्हणजे काय आपल्याला वाटतं, एवढी लोक उन्हामध्ये भर याच्यामध्ये एवढं ऊन असताना सुद्धा या ठिकाणी गर्दी झालेली आहे, याबद्दल आपलं काय म्हणजे वाटतं आपल्याला विजयाबद्दल शेट्टी साहेबांच्या?
कायमच आतापर्यंत सहाव्यांदा नारळ या ठिकाणी उदगावमध्ये फोडला जात आहे. गेली पाच ते सहा वेळा या ठिकाणी उदगावमध्ये परंपराच राजू शेट्टीने अशी घालून दिली आहे की उदगावमध्ये माता महादेवीला नारळ फोडल्याशिवाय या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ होत नाही. परवा दिवशी चिन्ह मिळालं शिट्टी आणि या शिट्टी चिन्हामुळं आम्हाला दोन हजार चौदाला शिट्टी चिन्ह मिळालं होतं आणि पंचवीस ते तीस टक्के यामध्ये आम्ही विजयी झालो आहे, अशा पद्धतीचं आमचं मत आहे. आणि राजू शेट्टींच्या इकडं आत्तापर्यंत पाच रुपयाचं कुठेही तेल आणि कुणालाही खायला सुद्धा दिलं जात नाही. पदरच्या पैशानं या ठिकाणी यायचं, दहा दिवस राबायचं आणि पाच वर्ष राजू शेट्टींना राबायचं, अशा पद्धतीची ही स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांची फौज आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी लोक संध्याकाळी सुद्धा वाळवा तालुका किल्ले मच्छिंद्रगड या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. तरी सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी मोठ्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि अ, स्वाभिमानीचं शिट्टी हे चिन्ह मोठ्या संख्येने विजय होणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
थोडक्यात ही लढाई म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे असं म्हणायचं आहे का आपल्याला?
सर्व कारखानदार विरुद्ध शेतकरी अशा पद्धतीची ही लढाई आहे.
धन्यवाद.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.